लायन्स_क्लब ऑफ न्यू पनवेल स्टीलटाऊन आयोजित रायगड जिल्हा बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. Raigad O V News. Raigad जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने लायन्स_क्लब ऑफ न्यू पनवेल स्टीलटाऊन आयोजित रायगड जिल्हा बुद्धिबळ स्पर्धा वयोगट दहा वर्षाखालील, वीस वर्षाखालील व खुल्या गटात मिलनतीर्थ काळीमाता मंदिर, पनवेल येथे रविवार दिनांक मे अठरा रोजी घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये पेण, पनवेल, अलिबाग, पेण, उरण येथील एकूण सत्तावन्न स्पर्धकांनी भाग घेतला. स्पर्धेचे अत्यंत सुंदर नियोजन लॉयन्स मीनाक्षी भटनागर मॅडम व त्यांचे सहकारी यांनी केले. स्पर्धेच्या टुर्नामेंट डायरेक्टर मंगला बिराजदार मॅडम, प्रमुख पंच चंद्रशेखर पाटील, संगणक पंच श्रेयस पाटील, सहाय्यक पंच आविष्कार मरभल व पूर्वा पेडणेकर यांनी काम पाहिले. स्पर्धेचे उद्घाटन लॉयन्स क्लबच्या मीनाक्षी भटनागर मॅडम व घनश्यामदासजी अहुजा यांच्या हस्ते झाले. सदरप्रसंगी लॉयन्स सरिता हरिकांत, निशा कौर, लॉयन्स बन्सीलाल गरोला, बुद्धिबल प्रशिक्षक चेतन म्हात्रे, ॲथलेटिक्सपटू रत्ना कलावार, पनवेल chess असोसिएशनचे चिंतामणी रामतीर्थकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस वितरण लॉयन्स क्लबचे पदाधिकारी मीनाक्षी भटनागर, यशवंत ठाकरे, समाजसेविका इंदुमती ठक्कर, मंगला बिराजदार मॅडम व सी एन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेत प्रत्येक गटात दोन चषक तसेच सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात व अत्यंत चुरशीच्या झाल्या. स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे: खुला गट एक स्वप्नील ठीक, दोन अपेक्षा मरभल, दहा वर्षाखालील गट एक आराध्या पुरो, दोन परम पाटील, वीस वर्षाखालील गट एक अतुल्य गुप्ता, दोन श्राव्य गावंड.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.